आपल्या या देशामध्ये चालत्या बसमध्ये देखील आणि बंद बसमध्ये देखील महिलांवरती अत्याचार होतात. आपण बस स्थानकावरती गेल्यानंतर आपल्याला फलाट क्रमांक असं ऐकायला प्रत्येकाला आवडतं आणि ते कुतूहल देखील वाटतं. मात्र येत्या काळामध्ये हे जर इथंच थांबलं नाही तर आपल्याला या बस स्थानकांवरती आरोळ्या आणि किंचाळ्या ऐकायला मिळतील. स्वारगेटमध्ये त्या तरुणीवरती अत्याचार झाला आणि त्यानंतर ही गोष्ट अधोरेखित झाली आहे. नमस्कार, मी प्रियंका पाटील शेळके. आज आपण स्वारगेटमध्ये जे घडलंय त्यावरती एक नजर टाकतोय. स्वारगेटमध्ये बस स्थानकावरती सकाळच्या सुमारास अत्यंत धक्कादायक प्रकार घडलाय. सव्वीस वर्षीय तरुणी आपल्या गावी निघाली होती, मात्र त्याचपूर्वी एका नराधमानं तिची दिशाभूल केली. तिला ताई म्हणून विश्वास जिंकला आणि तिला चुकीच्या गोष्टी सांगत एका बंद असलेल्या बसमध्ये घेऊन गेला. हे सगळं काही सीसीटीव्ही मध्ये कैद होत होतं. मात्र या सीसीटीव्ही वरती नजर ठेवणारं कदाचित त्या बस आगारामध्ये कोणीच नसेल, कारण एका बंद पडलेल्या बसमध्ये एक मुलगी आणि एक मुलगा जात आहे हे जर सीसीटीव्ही मध्ये लक्ष ठेवणाऱ्या एखाद्या कर्मचाऱ्याने पाहिलं असतं तर हे रोखताही आलं असतं. मात्र तसं काहीच घडलं नाही. त्या मुलीवरती त्या बसमध्ये अत्याचार झाला. त्यानंतर ती मुलगी भयभीत झाली आणि आपण कोणाला काय सांगावं हे तिला कळालं नाही, म्हणून तिनं आपल्या गावाकडे जाणाऱ्या बसमध्ये प्रवास सुरू केला. मात्र घडलेला सगळा प्रकार तिनं आपल्या जवळच्या मित्राला फोनद्वारे सांगितला. त्या मित्रानं तिला आपण जवळच्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन मदत मागावी आणि तक्रार देखील दाखल करावी असा संदेश दिला. त्या मुलीनं जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्थानकामध्ये जाऊन घडलेला सगळा प्रकार सांगितला. इकडं मात्र स्वारगेट बस स्थानकावरती कुठल्याही कर्मचाऱ्याला, कुठल्याही अधिकाऱ्यांना कोणाला काहीही माहित नव्हतं की आपल्याच बस स्थानकावरती एका बसमध्ये असं काहीतरी घडलेलं आहे. जेव्हा पोलीस चौकशीसाठी स्वारगेट बस स्थानकावरती आले तेव्हा हा सगळा प्रकार उघडा झाला. या ठिकाणी पोलिसांनी ती बस देखील या ठिकाणी बॅरिगेट्स लावून बंदिस्त केले. आपल्याला काय पुरावे मिळतायत का हे पाहण्यासाठी पोलिसांनी तपास सुरू केला. मात्र तोपर्यंत या ठिकाणी बस स्थानक मात्र काहीही माहीत नाही याच आवेशात होता. या सगळ्या गोष्टी घडत असताना आज मात्र आंदोलकांनी या ठिकाणी बस स्थानकावरती येऊन सुरक्षा रक्षकाची केबिन फोडली आहे. कारणही तसंच आहे, सुरक्षा रक्षका केबिनच्या समोरच ही बस उभी होती, मग तिथं सुरक्षित त्या मुलीला करता आलं नाही का हा सवाल उपस्थित राहतो. मग ही केबिन काय कामाची म्हणून संतप्त या आंदोलकांनी ही केबिन फोडली आहे. ही गोष्ट इथपर्यंत संपत नाहीये, तर या ठिकाणी स्वारगेट बस स्थानकावरती बंद पडलेल्या बसेस या परिवहन महामंडळानं या ठिकाणी फुकटचं लॉजिंग म्हणून सुरू केल्यात का असा सवालही उपस्थित राहतो. कारण या बंद पडलेल्या बसेसमध्ये आपल्याला कपडे, अंतर्वस्त्र असतील, कॉन्डोम असतील, साड्या असतील, या सगळ्या अत्यंत घाणेरड्या गोष्टी पाहायला मिळत आहेत.
या सगळ्या गोष्टी जर आज प्रकाश झोतात आल्यात तर यापूर्वी आगार प्रमुखांना किंवा आगारात असणाऱ्या कर्मचाऱ्यांना साफसफाई करत असताना, बंद बसेस गॅरेजला लावत असताना या गोष्टी कधीच लक्षात आल्या नाहीत का, हा प्रश्न उपस्थित राहतो. जर या स्वारगेट बस स्थानकावरती सीसीटीव्ही आहेत तर ते सीसीटीव्हीवरती लक्ष ठेवणारं कोणीच नाहीये का, हा प्रश्न देखील उपस्थित राहतोय. या सगळ्या गोष्टी आज घडल्या त्यामुळे बस स्थानकावरती महिला सुरक्षित नाहीत हा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवरती आलाय. या सगळ्या गोष्टीमध्ये त्या सव्वीस वर्षीय तरुणीची काय चूक होती? आज ती तरुणी मोठ्या मानसिक धक्क्यात आहे. या सगळ्या गोष्टींमुळे आज या तरुणीचं कुटुंब देखील कुठेतरी अस्वस्थ झालेलं आहे. विद्येचं माहेरघर म्हणून देशात या पुण्याचं नाव असताना पुणे आता दिवसेंदिवस गुन्हेगारीचा अड्डा बनत आहे. या घटनेतला आरोपी दत्तात्रेय गाडे हा शिरूर भागातला असल्याचं निष्पन्न झालंय, तर त्यावरती शिरूर या ठिकाणी काही गुन्हे देखील दाखल आहेत. या आरोपीचं नाव देवाचं आहे, मात्र कृत्य सैतानाचं आहे. ज्या पद्धतीनं आज हा प्रकार घडलाय त्यामुळे आता पुण्यातलं वातावरण आणि प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणाहून मुली महिला ये जा करत असतील बसमधून, तिथे वातावरण मात्र आता भयभीत झालंय. महिला आयोगानं देखील फक्त बोलण्यापुरतं नाही तर प्रत्यक्षात महिलांच्या सुरक्षिततेसाठी नवीन उपक्रम हाती घेणं महत्वाचं आहे. आमची देखील एक विनंती आहे सरकारला की आपण अत्यंत मोठा गवगवा करत एखाद्या गोष्टीला नाव देता, मात्र ते नाव आपल्याला जपताही आलं पाहिजे. शिवशाही बसमध्ये तरुणीवरती अत्याचार झाला आणि शिवशाही या नावालाच आज डाग लागला. सरकारला विनंती आहे, आपल्याला जर महिला सुरक्षितता करता येत नसेल, आपल्याकडनं जर चुकीच्या गोष्टी होणार असतील, आपण त्याला जर खरे उतरत नसू तर विनंती आहे की आपण शिवशाही नाव वापरणं सोडून द्यावं. या सरकारनं महिलांना बरंच काय दिलंय. एसटीला अर्ध तिकीट दिलंय, त्या अर्ध्या तिकिटासाठी दीड हजार दिलेत. दीड हजार देऊन या सरकारनं माता भगिनींना लाडक्या बहिणी देखील केलंय. मात्र हे सरकार आज देखील याच लाडक्या बहिणींना शाश्वत सुरक्षितता देऊ शकलं नाहीये. सरकार या घटनेमध्ये आता काय पावलं उचलत आहे? आरोपी अद्यापही सापडलेला नाहीये. या आरोपीला सापडण्यासाठी काय प्रयत्न केले जात आहेत आणि येत्या काळामध्ये काय घटना घडतायत हे पाहणं फार महत्वाचं राहील. तुर्तास इतकंच. धन्यवाद.